हा, दादा आहेत का? द्या. नमस्ते दादा, नमस्ते. मी चांगला आहे, चांगला आहे दादा, पण आमच्या इथे एक प्रॉब्लेम झाला आहे. ते बिबट्या आणि एक वाघ, म्हणजे आमच्या बालाघाटच्या डोंगराच्या खाली तालुका आहे आमचा, तुळजापूर, उस्मानाबादच्या धाराशिव. आणि गेली महिनाभर झालं आम्ही त्रस्त आहेत सगळे नागरिक. बिबट्याचा आणि वाघाचा आहे वावर.
तुम्ही एक काम करा, तिथल्या DFO ला तुम्ही पत्र द्या, त्याची कॉपी मला ऑनलाईन पाठवून द्या.
जी.
मी लगेच बंदोबस्त करतो. ओके.
Thank you दादा, thank you.
आणि त्या पद्धतीनं मी तुम्हाला त्याला ऑर्डर दिल्याची तुम्हाला पण कॉपी मी करून टाकतो.
आभारी आहे दादा, आभारी.
नमस्ते.
ओके ओके, नमस्ते.